पापड झाले, पापड मस्तपैकी छान पापड केलेत, लाटून झालेत. आता बाजरीचं चाललंय आणि पोरं आतमध्ये खेळतात. आज रविवार सुट्टी आणि असं ठेवलंय हे उन्हात पापड खा. थांब, झालं ह्याच्या पोराचं सुरू बघा. आज रविवार सुट्टी, शाळेत गेलेलीच परवाटे ती. मम्मी लय मारली तीन टाक पट्टी. कुठे आहे पट्टी?
हे काय?
दे पट्टी. ह्यांचा धिंगाणा चालू.
आता लागली भरडायला.
हा बराटी होय.
आता म्हणे मी भरडते सारखं. बाबा आम्हाला सरकवलंय आणि बसल्यात भरडायला.
होय, तुम्ही खा बोर.
हम्म. नाही तिथे बोरं खाते बघ, बोरं.
पोहे खातावर हायतावर भात करते. ते पापड टाका, त्याचं तोंड वर व्हायला लागले त्या पापडाचं. वर करा.
कसे पिवळे जरद झालेत नुसते ना, छान झालं पापड.
हम्म लय पातळ केलं ना, पॅकिंग मध्ये घालताना तुकडे होत्यात, म्हणून जर थोडं मीडियम लाटलेले आहेत तर छान पापड झालेत.
हो ना. हम्म हम्म. हो का इकडं सुनबाई खाते बोर आणि सासूबाईला लावले भरडायला.
आणि हा अक्काला आज अक्का आलेली आहेत भरडायला, अक्का भरडणार आहे.
हा आम्हाला बोर घेऊन आलते आता.
हा का ना अक्का? अक्का गाणं लय भारी म्हणते. अक्का एक गाणं म्हणून दाखवा. <laughs> हाय का नाही?
बोर खायला या बोर
तर चाललंय आता बाजरी भरडायची जात्यावर. दोन किलो खारवडे करायच्यात आता उद्या. तुम्ही हा ना बोर आपले.
आणलं तर आत्याने म्हणलं लय दमले असतात पापड लागतात बोर खा.
हा खा बोर खा.
बारीक माझा गळा एवढा वाऱ्याने ऐकून गेला न पेटी तबला चालू केला. वशा बांधवानी व पेटी तबला चालू केला. पंढरीचा व परगना देवा इटोबा तुला दिला न देवा इटोबा तुला दिला.
देऊ का? बस.
बाराशी चला भगवंतना पुन बारवशीला गेला.
आता थोडं बाहेर हळू येत येत हळू. नाही बरे बरे.
बारवशीला गेला ना पुन बारवशीला गेला.
बघितलं का बाजरीचे खारवडे गाणे म्हणून चालल्यात <laughs> मस्त पैकी छान.
अशी पंढरी पंढरी तुंदी रे विगार. कानडा रुक्मिणीची वचोळी वाळती
हा ना की हा ना, तुम्ही लाज वाटायला पाहिजे जीवाला थोडी.
नाही हो जरा
कुशाल खात्यात असे बसून दिल तर तसा बसून द्या की खोटा आकाला चांगला.
बसावला होता मी अक्काकडून निघला परत.
मस्त जेवण आहे.
कुणी मला सोबत नाही कुणी व मोर विठ्ठल मागजनी, विठ्ठल मागजनी व मोर विठ्ठल मागजनी. जशी पंढरीची वाट वाट हाईवची कलाची, वाट हाईवची कलाची.